मी यापूर्वी अनेक वेळा सांगितलं आहे की Congress पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणावर धुसफूस सुरू आहे. त्यांचा अंतर्गत वाद एवढा आहे की त्यांच्या नेतृत्वामध्ये समन्वय घडवण्यासाठी क्षमताच नाही आहे आणि त्यामुळं मला वाटतं हा राजीनामा हे बघावं लागेल कुठल्या कारणाने दिला आहे. पण Congress पार्टीमध्ये अंतर्गत धुसफूस आहे आणि मोठ्या प्रमाणावर Congress पार्टीमधले मोठ्या प्रमाणावर मोठे मोठे नेते हे भारतीय जनता पार्टीच्या संपर्कामध्ये आहे, पण Congress पार्टीमध्ये मात्र अस्वस्थता आहे. आपण देवळांचं उदाहरण घ्या, बाबा सिद्दीकीचं उदाहरण घ्या, आता अशोक चव्हाणांनी राजीनामा दिला आहे. हे असे पुढच्या काळामध्ये आपल्याला खूप प्रकरणं दिसतील असं मला वाटतं.
संजय राऊत म्हणाले की भाजपचं हिंदुत्व हे घर पेटवणार आहे, तर आमचं हिंदुत्व चूल पेटवणार आहे.
धुसफूस सुरू आहे, त्यावर भाजपचं बारकाईनं लक्ष आहे का?
संजय राऊत यांच्याबद्दल आमचे प्रवक्ते उत्तर देतील.
भाजप, तुम्ही म्हणता की Congressमध्ये मोठी धुसफूस सुरू आहे, भाजप त्यावर अत्यंत बारकाईनं लक्ष ठेवून आहे.
नाही, भाजपला बारकाईने लक्ष ठेवायची गरजच नाही आहे. मी वारंवार सांगतोय, विकसित भारताचा संकल्प मोदीजींनी केला. मोदीजींच्या गॅरंटीवर या महाराष्ट्राच्या जनतेला विश्वास आहे. मी कालही मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश केले. काल जवळपास 3000 पक्षप्रवेश मी केले. त्यामुळं आत्ताही तुम्हाला मुंबईमध्ये पक्षप्रवेश दिसत आहे. उद्या 13 तारखेला मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश आहेत मुंबईमध्ये. काही नाशिकचे पक्षप्रवेश आहेत, काही त्या ठिकाणी श्री कंठीनाथ महाराज या ठिकाणी येतात आहे. अनेक लोक या ठिकाणी उद्या पक्षात येत आहे. रोज भाजप कार्यालयात पक्षप्रवेशाकरता लोक येत आहे, कारण मोदीजीची गॅरंटी आहे.
पंकजा मुंडेंनी म्हटलं.
नाशिकचे पक्षप्रवेश आहे, मराठवाड्यातले काही पक्षप्रवेश वगैरे उद्या आहे का?
श्री कंठनाथ महाराज हे नाशिकवरनं येत आहे. त्यांचं मोठं वलय आहे नाशिकमध्ये. काही ठिकाणी सोलापूरवरनं लोक येत आहे, लातूरवरनंही मोठ्या प्रमाणावर लोक येत आहे. अजून नांदेडची बातमी माझ्याकडे नाही आहे.
आपण राज्यसभेमध्ये ओढाओढ होणार नाही असं म्हणताय, एकीकडे Congressमध्ये धुसफूस आहे, त्याच्यावर भाजप आपल्या शेगडी घेऊन राज्यसभेची पोळी शेकणार का?
मला काहीच, आम्हाला गरजच नाही शेगडी करायची, तयार करायची आणि पोळी शेकायची. आमच्याकडे ऑलरेडी स्ट्रेंथ आहे, आमच्याकडे तेवढे लोक आहेत.
पंकजा मुंडे.